शिक्षक बँकेच्या सभेमध्ये गोंधळ झालेला बघायला मिळाला आणि यानंतर विरोधकांनी सभात्याग केलाय. सत्ताधाऱ्यांकडून योग्य उत्तरं दिली जात नसल्याचा आणि शिवराळ भाषा वापरल्याचा आरोप करत विरोधकांनी सभात्याग केला आणि दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा ही सभा काहीशी गोंधळाचीच ठरली आहे.
ठिकाणी आहे. काय वाटलं असेल त्यात नाही हे बघून आणि त्या सभासदांना कृपया माझी विनंती आहे, आपण पुढे येऊन बसावं. अजून भरपूर बोलायचं आहे मला या विषयावर आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांचं सभागृहाची आज महिला वर्ग एवढ्या ठिकाणी आहे. काय वाटलं असेल त्यात नाही हे बघून आणि त्या सभासदांना कृपया माझी विनंती आहे, आपण पुढे येऊन बसावं. अजून भरपूर बोलायचं आहे मला या विषयावर आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांचं.
दुसरीकडे पुण्यामधल्या राजगुरुनगर राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा सभासदांचा राडा झालेला बघायला मिळालाय आणि राजगुरुनगरमध्ये बँकेचे सभासद हे चक्क भिडलेले सुद्धा दिसले. संचालक मंडळाला प्रश्न विचारत असताना या सभासदांमध्ये चांगलीच हाणामारी झाली. प्रश्न विचारण्यावरून वाद झाला. एका सभासदानं माईकच डोक्यात घातला आणि यानंतर काही वेळामध्ये वातावरण शांत करून राजगुरुनगर सहकारी बँकेची सर्वसाधारण सभा सुद्धा पार पडली आहे.
सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या, सिक्युरिटी आतमध्ये या.
हॅलो.